नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण अतिशय कमीत कमी साहित्य म्हणजेच फक्त 2 साहित्यामध्ये तयार होणारे पौष्टिक असे गूळ शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहोत. अतिशय सोपी पद्धत आहे, पटकन तयार होतात आणि शरीरासाठी तर खूप पौष्टिक असतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी हा रोज एक तरी लाडू खायलाच हवा. चला तर मग हे लाडू आपण झटपट बनवूयात. तर त्यासाठी मी 2 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर या वाटीने हे 2 वाटी शेंगदाणे घेतले आहेत. आता हे शेंगदाणे मी स्वच्छ करून घेतलेत, म्हणजे कधी कधी एखादा खडा असेल तर हे शेंगदाणे नंतर पूर्ण लाडू कचकच लागतात, त्यासाठी आपल्याला स्वच्छ असे निवडून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण हे भाजून घेणार आहोत. तर गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपल्याला एकदमच जास्त शेंगदाणेसुद्धा भाजायचे नाहीत. आता हे थोडे असल्यामुळे मी एकदम भाजून घेणार आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती मस्त असे खरपूस शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. जर गॅसची फ्लेम आपण हाय ठेवली तर शेंगदाणे पटकन भाजतात, परंतु आतून भाजत नाहीत. तर त्यासाठी आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती मस्त आपण हे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. तर शेंगदाणे थोडेसे भाजल्यानंतर आपल्याला 2-3 मिनिटांनंतर आपल्याला थोडेसे ओल्यासारखे दिसत पाहू शकता आहे. तर हे शेंगदाणे मस्त आतपर्यंत छान असे खरपूस भाजले जातात आणि यामुळे लाडूची चव जी आहे ती अगदी मस्त येते. तर या ठिकाणी पाहू शकता 5 मिनिटं मी शेंगदाणे छान असे अगदी मीडियम गॅसवरती भाजून घेतलेले आहेत आणि शेंगदाणे छान असे भाजलेले आहेत. आता गॅस बंद केलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला हे शेंगदाणे जे आहेत ते पूर्णतः थंड करून द्यायचे आहेत आणि थंड झाल्याच्या नंतर मग आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर या ठिकाणी शेंगदाणे थंड झालेले आहेत, मस्त असे पूर्णतः पाहू शकता छान असे तडकलेले आहेत, म्हणजे भाजताना अगदी आपण छान असे भाजलेले आहेत. आता आपल्याला हे शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर मी 2 वाटी शेंगदाणे, तर त्यासाठी हा गूळ घेतलेला आहे, 1 वाटी थोडासा कमी आहे, हा गूळ मी कट करून घेतलेला आहे. अगदी दाबून ही वाटी भरलेली नाही, तर गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेते. तर अर्धे शेंगदाणे घातलेले आहेत. तर सुरुवातीला आपण हे शेंगदाणे असेच मिक्सरला फिरवून घेणार आहोत, म्हणजे याच्यामध्ये लगेच आपल्याला गूळ घालायचा नाही. तर एकदा फिरवून घेतल्याच्या नंतर पाहू शकता अशा पद्धतीने आपण ते बारीक केलेले आहे. अगदी खूप बारीकही नाही आणि थोडेसे जाडसर राहिलेले आहेत, यामुळे शेंगदाण्याचे लाडू खाताना खूप छान लागतात. त्यामध्ये आपण अर्धा हा वाटीतील गूळ जो आहे तो घातलेला आहे आणि त्यानंतर आता आपण हे मिक्सरला पुन्हा फिरवून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपल्याला हे बारीक करून घ्यायचं. अगदी तेलसुद्धा सुटलेलं आपल्याला दिसत नाही, छान अशी बारीक झालेलं आहे आणि काही याच्यामध्ये जाडसरसुद्धा शेंगदाणे राहिलेले आहेत, त्यामुळे हे शेंगदाणे टाळ्याला खाताना चिटकतसुद्धा नाहीत, अतिशय मस्त लागतात. त्याचबरोबर थोडेसं एखादा शेंगदाणा जर दाताखाली आला तर ते खातानासुद्धा आणखी छान लागतात. तर याच पद्धतीने मी राहिलेले शेंगदाणेसुद्धा छान असे बारीक करून घेतलेले आहेत. तर पाहू शकता अगदी मस्त असं हे बारीक झालेलं आहे, खूप जास्त बारीकही नाही, थोडंसं जाडसरसुद्धा राहिलेलं आहे, तरीसुद्धा हे लाडू जे आहेत ते बांधायला खूप छान येतात. आता हे दोन्ही आपण छान असं एकत्र करून घेऊयात.
आणि मस्त असं एकत्र झाल्याच्यानंतर आता आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे. तर लाडू वळताना तुम्हाला वाटलं की आपल्याला वळायला येत नाही, थोडंसं जास्त ताण पडत आहे, तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं 1 ते 2 चमचे तूप वितळायचं आहे आणि याच्यामध्ये घालायचं आहे, म्हणजे लाडूसुद्धा आणखी पौष्टिक तयार होतात, त्याचबरोबर वळायलासुद्धा सोपे जातात. आता मी हे लाडू जे आहेत ते असेच बांधून घेणार आहे, वळून घेणार आहे, तरीसुद्धा अगदी झटपट हे लाडू जे आहेत ते वळून तयार होतात, अगदी सोपे जातात. तर पाहू शकता आपण हे लाडू जे आहेत ते अगदी मोठे नसतात, तर मीडियम साईजचे अगदी छोटे छोटेच आपण हे बांधून घेणार आहोत. तर पाहू शकता अगदी झटपट हा लाडू जो आहे तो बांधून तयार होतो. अगदी फक्त आपण हे दोनच साहित्य वापरलेले आहेत आणि दोन साहित्यामध्ये जर आपल्याला रक्ताची कमी असेल तर गूळ शेंगदाण्याचे लाडू आवर्जून डॉक्टर खायला सांगतात, त्यामुळे लहान मुलांनासुद्धा हा लाडू रोज एक तरी खायला द्यायलाच हवा. तर पहिला लाडू आपला तयार आहे, पाहू शकता अतिशय मस्त असा तयार झालेला आहे. एखादा जाडसर राहिलेला शेंगदाणा हा वरती दिसत आहे आणि दिसायलासुद्धा ते खूप छान दिसतं आणि खातानासुद्धा खूप छान लागतात. तर दुसरासुद्धा लाडू मी तयार केलेला आहे. आता याच पद्धतीने आपण बाकीचे राहिलेले लाडूसुद्धा बांधून घेणार आहोत. हे लाडू आपण उपवासालासुद्धा खाऊ शकतो आणि सर्व लाडू या ठिकाणी तयार झालेले आहेत. पाहू शकता अगदी कमीत कमी साहित्यामध्ये कुठल्याही पाकाचा टेन्शन न घेता हे लाडू तयार होतात आणि कोणीही खाऊ शकतं. अगदी ज्यांना साखर आहे ते सुद्धा हे लाडू खाऊ शकतात, कारण आपण ते गुळापासून बनवलेले आहेत. तर मस्त असे टेस्टी आणि पौष्टिक लाडू तयार आहे. रक्तवाढीसाठी तर हा उत्तम पर्याय आहे, तर नक्की ट्राय करा आणि जर आवडले असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर यातील एक लाडू मी तोडूनसुद्धा दाखवणार आहे. अतिशय मस्त असे हे लाडू तयार होतात, टेस्टी होतात, माझ्या मुलांना तर खूप आवडतात. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.